मी पंचवीस वर्षांनी झीवर कमबॅक करते. माहेरी आल्याचं फिलिंग आलंय.
मी अशा प्रकारचा रोल पहिल्यांदा करते खरं तर. आपल्यामध्ये ते असतंच प्रत्येकामध्ये, ते बाहेर काढायला मिळतंय या निमित्ताने ती जरा गंमत आहे. नाही तर घरी मी अशी वागायला लागले जरा अवघड होईल.
कॅरेक्टरबद्दल म्हणशील तर कायम मी कॉमेडी केलं आणि तेच इकडे आत्ता करायला मिळतंय.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. तारिणी ही मालिका लवकरच तुमच्या भेटीस येते आणि या निमित्ताने या मालिकेतील छोटी काकू आणि खाष्ट अशी आत्या माझ्यासोबत आहे. कसे आहात?
मस्त, छान होत एकदम.
मस्त,
येस. पण मला एक सांगा की एवढी एक वेगळ्या जॉनरची मालिका आली आहे आणि तुमच्या प्रोमोला म्हणजे पहिल्याच मालिकेच्या प्रोमोला दोन मिलियन्सपर्यंत आता व्ह्यूज मिळतात. किती छान वाटतंय तुम्हाला की अशा मालिकेचा आपण भाग आहोत?
खूप छान वाटतंय. म्हणजे माझ्याबद्दल सांगायचं तर मी पंचवीस वर्षांनी झीवर कमबॅक करते. मधले काही काळ वेगवेगळ्या चॅनल्सवर फिरून आले. सो एक माहेरी आल्याचं फिलिंग आलंय. आणि अशा काय म्हणतात ते व्ह्यूज आणि हे सगळं आम्ही जेव्हा खरोखर कामं सुरू केली तेव्हा सोशल मीडियाला एवढं हाईप नव्हतं, पण आता हे अशा प्रकारे मार्केटिंग केलं जातं आणि आपण अशा एका मोठ्या भव्य दिव्य सिरियलचा भाग आहोत, त्याचा खूप आनंद होतो, मजा वाटते काम करायला.
येस.
आम्ही ॲक्च्युली तेच बोलत असतो की माझंही मी जवळपास आता झीवर आठ दहा वर्षांनी काम करते. मी मध्ये माली म्हणजे करतच नव्हते टेलिव्हिजन, पण सगळंच बदललंय आणि खूप चांगल्या अर्थाने बदललंय. रायटिंग असेल, डिरेक्शन असेल, प्रोडक्शन असेल, आर्टिस्ट ज्या प्रकारे ज्या प्रोफेशनली ज्या कन पूर्णपणे जीव तोडून काम करतायत, खरंच मजा येते काम करायला आणि चांगला चेंज आहे हा.
हो, पण हेच ना की एवढी गोड अशी आरती आम्हाला जी माहिती आहे आणि ते डायरेक्ट आता असं एवढं किती ड्राफ्ट म्हणजे हा चेंज पूर्ण वाटतोय असा, किती मजा करते ह्या कॅरेक्टर.
मी अशा प्रकारचा रोल पहिल्यांदा करते खरं तर, पण आपल्यामध्ये ते असतंच प्रत्येकामध्ये, ते बाहेर काढायला मिळतंय या निमित्ताने ती जरा गंमत आहे. नाही तर घरी मी अशी वागायला लागले जरा अवघड होईल, त्यापेक्षा इथे वागून घेते मी.
पण दोघांच्याही घरात एक एक मुलं आहे ना, तर मग त्यांना तुम्ही असे रूल्स रेग्युलेशन काय असतात तरी एकंदरीत?
आत्ता तर माझा तर खूपच छोटा आहे, तीन वर्षाचा आहे, त्यामुळे त्याला रूल्स म्हणजे त्याचेच रूल्स असं आम्हाला असतात, काहीच हे करायचं नाही ते करायचं नाही. पण लहान आहे, मला नाही वाटत मी खूप स्ट्रिक्ट आई बनू शकेन. इथे आत्याला मला हे करावं लागतंय, पण तशी मी खूप कूल आहे आई म्हणून, असं मला तरी वाटतंय.
मी जशी आहे तशीच आहे इकडे. आणि माझा मुलगा दहावीत आहे, त्यामुळे त्याच्यासाठी खरोखर मला काही कायदे कानून करावे लागत आहेत. आणि सेकंडली एक माइलस्टोन आहे त्याच्या लाईफमधला आणि लकीली त्याला आनंद होतोय की माझ्या दहावीच्या वर्षात आई शूटिंगला बाहेर जाते, म्हणजे त्याला त्याचं जे करता येईल त्याला त्याचं स्वातंत्र्य उपभोगता येतंय. बट तो माझ्या मुलाचा खूप सपोर्ट आहे, दहावीत असला तरी त्याला त्याची एक जाणीव आहे. आणि कॅरेक्टरबद्दल म्हणशील तर कायम मी कॉमेडी केलं आणि तेच इकडे आत्ता करायला मिळते. काही वेगळं बिगळं मला ट्राय नाही करायचं, कारण आपण जसे लोकांना आवडतो तसं त्यांच्यासमोर प्रेझेंट झालेलं कधीही चांगलं.
यासोबतच ना दोघेही खूप छान जेवण बनवता. मला सांगा किती डब्बे आणताय सध्या आता सेट?
एक बास्केट माझं खाऊचं असतं जे कुठे ठेवलंय सगळ्यांना माहिती आहे, त्यामुळे कोणालाही भूक लागली की जा तिथून घ्या आणि खा, हे असतं.
हो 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 खरंय खरंय.
तर खाण्यापिण्याचं तर म्हणजे ते ते अंगवळणी पडलंय आता की असं असं हे सगळी रात्रीची तयारी असते, ते करूनच शूटला निघायचं.
येस.
आणि क- म- आमचं काल शूटिंग होतं तर मी साधारण एक किलोभर शेंगा आणलेल्या आणि अशी अवेळी भूक लागते ना त्यावेळेला काय तर कुणीही येऊन सेटवरचं आमच्या रूममध्ये येत होतं, दोन शेंगा खाऊन जात होतं आणि त्यांना त्याच गोष्टीचा आनंद होत होता की तुम्ही ताई शेंगा सोडून नुसतं खात नाहीये, तुम्ही आम्हाला पण शेंगदाणे देताय. सो खाण्याची खूप म- मजा चालू आहे.
नाही, आणि हे सगळं मुळात खाण्यासाठी चाललंय, त्यामुळे ते छानच असलं पाहिजे पोटासाठी.
खरंय. येस.
मला असं वाटतं या सेटवर आल्यावर कोणा कोणीही उपाशी जाणार नाही असं होणार.
नाही नाही, नक्कीच नाही.
कधीच नाही, कधीच नाही.
आता तुम्हाला गिफ्ट मिळालेलेच आहेत प्रशांत कॉर्नरचे, त्यामुळे
येस.
पण तेच सांगते की आता एक वेगळ्या जॉनरची भूमिका आणि मला एक सांगते की ही मालिका आहे ना खूप वेगळी आहे. म्हणजे एक स्त्री म्हणून तुम्ही रोज जे सगळं करता ते एक वेगळ्या रूपात इथे असेल. म्हणजे जरीही तिचे एका साईडला ती तिचं प्रोफेशनल वेगळं असेल, जसं तुम्ही दोन्ही साईडची ही तारांबळ आहे ती सांभाळताय. मला एक सांगा, ही तारांबळ सांभाळताना तुमचीच जास्त किती सरळ तारांबळ होते ती?
खरं सांगू, आपण आसपास आता ना खूप सोशिक स्त्री पात्र हे बघून पण आता ना लोकांना जर असं झालं की का नाही आवाज उठवू शकत, कारण की आजकालच्या मुली अशा नाही आहेत. तर तारिणीमध्ये तुम्हाला स्त्रीच्या सगळ्या बाजू दिसतील. म्हणजे जसं काही ठिकाणी तुम्हाला शांत राहून सहन करणं ही पण हे पण गरजेचं आहे, तिथेच तसंच काही ठिकाणी तुम्हाला तुमच्यातली जी दुर्गा आहे ती पण बाहेर काढावी लागते. तर हे तुम्हाला तारिणीमध्ये नक्की दिसेल. आणि आमची कसरत तर काय आता होतीये सवय इतके वर्ष, त्यामुळे <laughs> चालूच आहे.
कसरत आमची शारीरिक पासून सुरू होते. मी राहते मालाडला, शूट आहे ठाण्याला, त्यामुळे दोन हा पार्ले मालाड ठाणे, त्यामुळे हा प्रवासच आमचा हे आहे.
एक्सक्यूज मी, पार्ले पार्ला ते ठाणा.
पण त्या प्रवासाचा जो शीण इथे आल्यावर काम करून निघून जातो. म्हणजे दोन तास ट्रॅव्हल करून येतो नो डाऊट, पण इथे आल्यावर एक कामाची कामातनं जी ऊर्जा मिळते, कारण हे शेवटी आमचं पॅशन आहे, त्यामुळे इथे येऊन जास्त एन्जॉय करतो.
आणि खरं सांगू म्हणजे हे मला I am sure नियतीचा पण हा एक्सपिरियन्स असेल, दहा बारा वर्षापूर्वी जेव्हा आम्ही टेलिव्हिजन करत होतो तेव्हा आम्ही सेटवरच्या छोट्या पोरी होतो, जे ताई मावशी इतरांना दुसऱ्या ऍक्टर्सना म्हणायचो.
हो.
आता आम्ही आरतीताई नियतीताई हे करू का किती छान, तर ते ना काय माहिती, इतक्या वर्षांचा रिस्पेक्ट, प्रेम जे कमावलंय ते अनुभवायला खूप छान वाटतं.
या छान वाटतंय.
येस, प्रत्येकाच्या आयुष्यात ना तारिणी असतेच. मला एक सांगा, तुमच्या आयुष्यातल्या तारिणी कोण आहेत?
अर्थात आई प्रत्येकाची असतेच ती.
हो.
म्हणजे माझी आई, माझी सासू, त्यांनी सगळ्या त्यांच्या स्तरावर जी कसरत करायची आहे ती केलीच आहे आणि म्हणून आम्ही हे इतकं आम्हाला स्ट्रेंथ मिळाली आहे त्यांच्याकडूनच.
माझ्या आयुष्यातली तारिणी आ- म्हणजे माझी आई होती, अजूनही आहे. कारण जरी मुलगा दहावीत असला तरी मी इथे कामाला आल्यावर बारा तास, चौदा तास, सोळा, यायची वेळ कन्फर्म असते, जायची वेळ कधीच कन्फर्म नसते. पण मी नसताना अं, माझ्या मुलाला ती समर्थपणे सांभाळते. सो आई ही आहेच, माझ्या सासूबाई होत्या. त्याच्यानंतर आपल्याला जगात खूप तारिणी दिसतात, खूप तारिणी दिसतात आणि प्रत्येकीतला एक एक गुण आपल्याला वाटतो की अरे हा तारिणीचा गुण आहे, हा तारिणीचा गुण आहे.
हो, पण आता अशीच तारिणी तुम्ही घेऊन प्रेक्षकांच्या भेटीस येत आहे, प्रेक्षकांना काय सांगायला आवडेल?
ही सिरियल मिस करण्यासारखी नक्कीच नाही आहे. जर तुम्हाला वाटत असेल की हा हे एक जस्ट अनदर डेली सोप, तर तसं ते नक्की नाही आहे, कारण की ह्याच्यात ड्रामा, ॲक्शन, रोमॅन्स सगळं तुम्हाला सिनेमा बघण्याचा फील येईल एवढं नक्की.
आमचे डिरेक्टर आहेत भीमराव मुडे आणि ते जरा हटके करण्यासाठीच फेमस आहेत. सो हिनी जसे सगळे गुण सांगितले तसं आमच्याकडे स्टंट पण आहे. सो अशी कलाकुसर, स्टंट हे बघायला लोकांना जास्त आवडेल असं मला वाटतं.
येस, नक्कीच. आणि आत्ता प्रेक्षक तुमच्यापर्यंतही त्या प्रतिक्रिया लवकरच पोहोचवतील. So thank you so much आणि all the very best.
Thank you so much.
Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.